248, 249, 50, 251, 52, 53, 54, 256, 57, 58, 259, 60 रुपये, 261, 62, 64, 65, 66, 67, 68, 70, 70, 1, किती? बोला 2150, 2150 बोला. कोण बोला.
किती झाले?
2150, 51, 52, 53, 54, 55, 56, 60 रुपये, 61, 62, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 2176, 77,
52, 54, 56, 66, 68, 70, 72, 74, 76, 78,
2178, 79, 2180, 81, 2182, 83, 2184, 85, 2185, 1, 2186 रुपये, 87, 2188, 89 रुपये, 2191, 92, 2193, 94, 2195, 96, 2197, 98, 2199, 2200 रुपया, 2201 2, 2203 4, 2205 6 रुपये, 2207 8 रुपये, 2209 10 रुपया, 2210, 2210 रुपये पिटी.
80, 82, 84,
60, 62,
62 कर. भाऊ उकर उकर गोकुळ महेश भाऊ नाही.
63, 64, 65, 66, 67, 67, 68, 69, 69, 71, 72, 73, 74, 75, 2176, 77, 2178, 79, 2180, 81, 2182, 83, 2184, 85, 2180, 2188 रुपये केटी.
64, 66, कर 68, 70 कर, 72 कर, 74 कर, 76 कर, 78 कर, 80 कर, 82 कर, 84 कर, 86 कर, 88 कर,
40, 50,
50,
51,
51, 52, 60 रुपये, 2161, 62, 2163, 64, 2165, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 2173, 74, 2175, 76, 2176 1 2, 2176 रुपये बोला.
61, 63, 65, 67, 69, 71, 73, 75,
77,
2177, 78, 2179, 80, 2181, 2181 रुपये केटी.
21, 21,
61, 62,
62,
70,
70, 71,
70.
72.
72, 2172.
गणेश ए गोकुळ चल रे भैया वरती. तसंच नाही पाहिलं.
2173 PT बोला. 51, 52, 54, 51, 55, 57, 58, 159, 60 रुपये, 61, 62, 64, 2165,
55, 57, 59, 61, 63, 65,
एक काम करतो.
2165 बोला.
पैसे गोळा करतो.
हा, 66, 67, 2168, 69, 2169 बोला. ओ भैया अंदर. 71, 72, 73, 73.
गोकुळ उतर रे.
हॅलो.
74 आली. 75, 76, 77, 78, 79, 2179 रुपये केटी.
1200.
नाव कोण सांगतो गोळा करते?
80, 81, 82, 83, 84, 86.
किती झाले?
86 रुपये.
2180 रुपये कोणाचे?
माझे.
2180 रुपये कर रे पिटी. 2180 पिटी.
50, 52, 60, 62, 64,
2150, 51, 60 रुपये, 61, 62, 63, 64, 64, 62, 70, 71, 72, 73, 75, 76, 80, 2180 एक दो.
80.
2182, 2183, 84, 2185, 86, 2187, 88, 2189, 90, 2190 रुपये पिटी. रुपया.
2,
2, 3 रुपये, 4, 5 रुपये, 6, 7 रुपये, 8, 10 रुपये, 21 11, 12, 21 13, 14, 2140,
41.
2141, 42, 2143, 2143,
कर रे बेटा.
44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 2157 रुपये पिटी.
46, 48, 50, 52, 54, 56,
60 रुपये, 61, 62, 64, 66, 67, 64 झाले.
61, 63, 65, 67,
68, 69,
69, 71, 73.
71, 72, 73, 74, 74.
जशी वर आहे तशीच खाली राहील, ते जबाबदारी माझं.
1974 रुपये पिटी.
त्यांचं
21 30, 31, 21 31, 32, 33, 40, 41, 42, 43, 44, 45, 47, 48, 49, 50, 51, 52, 53,
40, 41, 43, 44, 45, 46, 48, 49, 50, 51, 53,
पाचशे पैसे काढायचे.
53, 54, 55, 56, 57, 58, 59 रुपये, 60 रुपये, 2160 रुपये पीटी.
54, 57, 57, 59, 11, 12, 13, 50, 51, 52, 53, 54, 56, 58, 71, 73, 75, 80.
11, 12, 13, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 70, 71, 72, 73, 75, 76, 80. 2180 रुपया, 2180 केटी. चला बरोबर 2110 रुपये, 80, 2180. चला 2110, 20, 30, 40 रुपये, 2140, 2140 रुपये.
कोण इकडं?
चला इकडे 21 41 19. चला 21 50, 51, 21 60 रुपये, 61 रुपये, 21 70.
60, 60, 70. तर भाऊ कर.
किती होईल ती?
आम्ही म्हणलं खालून येऊन द्या आता.
70, 71, 71, 71, 72, 73, 81, 81,
ऐक, काय त्याला मग गावाला. चल 72 यार जाऊन दे, 81 करून टाक. चल सोड विषय. हिरण काढा चांदवड रोड, हिरण काढा चांदवड रोड.
81 झाले, 82, 83, 84, 85.
83 करून टाक, 84, 85 करून टाक.